नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उडपी सिक्रेट पेपर डोसा कसा बनवायचा. आजपर्यंत तुम्ही या पद्धतीने पेपर डोसा कधीच केला नसेल. अगदी अप्रतिम चवीचा हा डोसा कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबत चमचमीत बटाट्याची भाजी तर कशी बनवायची ते सुद्धा रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि उभा चिरून घेतलेला कांदा आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे आपण हा कांदा छान असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण आता कोथिंबीर, लसूण आणि आल्याची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण यामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. हळद घातल्यावर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण आपण जे बटाटे उकडून चिरून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
आता यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. यावरती इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर इथे आपण यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि एक पाच मिनिटांसाठी इथे आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर इथे आपण झाकण काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आपण ही भाजी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला दोन वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी साधा तांदूळ वापरलेला आहे. यानंतर याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि याच वाटीने वन फोर्थ कप इथे आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. एक वाटी मेथीचे दाणे इथे आपण घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून स्वच्छ पाण्याने हे आपल्याला एक दोन वेळा चांगले धुवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे दोन वेळा स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घेते. आता हे धुतल्यानंतर यामध्ये आपण पुन्हा एकदा पाणी घालून घेणार आहोत. तांदूळ पूर्णपणे पाण्यात बुडेल इतपत आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून पाच ते सहा तासांसाठी हे छान असे भिजून द्यायचं आहे. पाच ते सहा तासानंतर हे छान असे भिजलेले असेल. आता यानंतर इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. एक दोन चमचे इथे आपण हे तांदळाचे मिश्रण यामध्ये घातलेलं आहे आणि गरजेनुसार पाण्याचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. अगदी संपूर्ण पाणी यामध्ये घालायचं नाही. आता हे बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी खूप पिठासारखे पातळही नाही किंवा खूप मोठेही नाही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतलेले बॅटर आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा हे सर्व राहिलेले तांदूळ मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी भिजवलेले पोहे पाण्यासहित आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. सुरुवातीला इथे आपल्याला हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाण्यासहित इथे आपल्याला हे पोहे यामध्ये घालायचे आहेत. आता हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. आता हे बारीक केलेले सुद्धा बॅटर इथे आपण यामध्ये घालून घेतलेला आहे.
आता इथे आपल्याला हे बॅटर हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे हाताच्या साहाय्याने फुलवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ तासांसाठी हे पीठ असेच फर्मेंट होऊन द्यायचं आहे. सात ते आठ तासानंतर पाहू शकता तुम्ही पीठ इथे छान असे फुललेलं आहे. अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत पीठ छान असे तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर एक चमचा साखर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण या बॅटरमध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. पाणी न वापरता इथे आपल्याला मीठ आणि साखर घालून घ्यायची आहे. यानंतर अगदी चिमूटभर सोडा इथे आपण यामध्ये घातलेला आहे आणि यावरती दोन चमचे पाणी इथे आपण घातलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एका साईडला इथे आपण डोशासाठी तवा छान गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे आपल्याला तव्याला छान असे तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून तव्याचे जे टेम्परेचर आहे ते थोडेसे कमी येईल. आता इथे आपला तवा छान असा सेट झालेला आहे. यावरती आपल्याला एक चमचा बॅटर घालून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपण छान असा डोसा तयार करून घेणार आहोत. आता यावरती आपण थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती एक सात ते आठ मिनिटांसाठी हा डोसा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. सात ते आठ मिनिटांनंतर इथे आपल्याला सर्वात अगोदर याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने इथे आपण हा डोसा रोल करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अगदी कागदासारखा पातळ कुरकुरीत पेपर डोसा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा पेपर डोसा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा.